आपण आता विचार करा.
साहेब, आपण विरोधकांचा जो आरोप करताय ते विरोधी पक्ष नेमके कोणते कोणते?
आता तुम्हालाही माहिती आहे, नाव घ्यायला का लाजताय? काँग्रेस आहे, NCP आहे, त्याच्यानंतर शिवसेनेतून स्प्लिट केलेले असणारे उद्धव सेना आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला नाही सभागृहामधले किंवा तिन्ही पक्ष आहेत ते. त्यामध्ये असणारा uddhav thackeray थोडं थोडं बोंबलतात, त्याच्या पलीकडे आपल्याला बोंबलताना दोन पक्ष NCP आणि काँग्रेस तर आपल्याला अजिबात दिसत नाही. ते दोघं अस्तित्वात आहेत हेच वाटत नाही, अशी परिस्थिती आहे.
ओके.
दुसरा प्रश्न.
साहेब, दिशा सालियनच्या प्रकरणात SIT नेमण्यात आलेली आहे. मात्र मुळात आपण कायद्याचे अभ्यासक आहात म्हणून एक प्रश्न की कोर्टाने किंवा आपण कायद्यात असं म्हणतो की कुठल्याही पीडितेचं नाव अशा प्रकरणात.